हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? मस्त आहात ना? मस्त राहा, मजेत राहा. आणि चला आजच्या ब्लॉगला मी आता सुरुवात करते. तर आता क्लासहून येऊन बराच वेळ झालेला आहे. खूप निवांत होता आजचा दिवस. आणि मी जातानाच ना पावभाजी बनवलेली, तर येताना पाव आणले. दर्शन आणि मी मस्त दोघांनी मिळून एकत्र नाश्ता वगैरे करून घेतला. आणि आता मला फक्त भात बनवायचा आहे, कारण काल संध्याकाळी बनवलेली डाळ ना अजून आहे. तर सकाळीच मी गरम वगैरे जे काय रात्रीचं असतं ना उरलेलं, मी सकाळी पटापट सगळं गरम करून घेते. म्हणजे कसं आपल्याला कोणती वस्तू खराब करायला नको. आणि Finally आज मी लाडूचं जे पुढचं प्रोसिजर आहे ते कंप्लीट करते. कारण लाडू बनवायचे बनवायचे म्हटलं तर कसं की थकायला होते, त्यामुळे थोडं असं वाटतं की थोडं पडावं, झोपावं. मग त्यामुळे मी टाळमटाळ करत होती. पण काल मी जे सुकं खोबरं आणलं होतं ते कापून वगैरे सगळं ठेवलं. मी किसलं नाही, ते बारीक करून कापून घेतलेलं आहे. मिक्सरच्या भांड्यात <laughs> भरून ठेवलं आणि म्हटलं की आता ना त्याची छानपैकी आपण मिक्सरला ग्राइंड करूया आणि मस्त बारीक अशी त्याची पावडर बनते ना, तसं बनवून घेऊया. म्हणजे लाडूमध्ये ती एकदम मस्त आणि छान वाटेल. तर ते तेवढं करायचं आहे. हो. आणि ना हा गिटार कोण वाजवतं, तर दर्शन गिटार वाजवतो. आणि कधीतरी मी तुम्हाला दर्शनचं गिटार जे आहे वाजवतानाचं दाखवेन. याच्या आधी एक दोन वेळा मी थोडं थोडं म्हणजे असं त्याला न सांगता टाकलेलं, बट आता दर्शनला मी सांगेन की मस्तपैकी सगळ्यांना आपल्या व्ह्युअर्सला दाखव, तुम्हाला पण आवडेल. आणि तुम्ही तेव्हा मला सांगा मग दर्शन कशा प्रकारे <laughs> वाजवतो. आधी ना दुसरा होता, तर तो त्याने कृष्णाला दिला आणि त्याने मग दुसरा घेतलेला आहे. हा नवीन आहे आणि खूप छान वाजतो, मस्त आहे. कधीतरी मी तुम्हाला सांगेन. आणि हो, दर्शन इतरांना शिकवतो सुद्धा. ज्याचे फ्रेंड्स वगैरे जे आहेत ना त्यांना सुद्धा आवडत असेल तर त्यांना शिकवतो असंच, म्हणजे चला बाबा त्याचे नोट्स वगैरे जे असतात ना ते कसं पकडायचं काय सगळं असं. मला पण वाटतं की आपण शिकावं, पण काय माहिती एवढा मोठा सगळा म्हणजे दिवसभरातलं माझं शेड्यूल असं असतं ना की त्याच्यामध्ये हे एक्स्ट्रा करायला वेळ मिळत नाही आहे. बट वेकेशनमध्ये मी ट्राय नक्की करेन. आणि दर्शन, वेकेशनमध्ये ट्राय करेन ना मी.
नक्की नक्की.
येस. तर चला आता मी सुरुवात करते लाडू पूर्ण करण्याची आणि दाखवते किती छान आणि मस्त लाडू होतात. आणि हे लाडू खास मी नम्रता दर्शनसाठी पण बनवते, कारण ना मेथीचे लाडू जे बनवलेले आहेत ना हे दोघंही खात नाहीत, त्यांना कडू लागत आहेत. त्यामुळे म्हटलं की तुमच्यासाठी मी वेगळे बनवते, तुम्ही ते एन्जॉय करा. मी फक्त एकटी लाडू खात असते आणि मुलं असतात तर बरं वाटत नाही. सो चलो चालू करूया, कारण का वेळ जातोय. आणि अजून त्याच्यानंतर मला थोडं सगळा जो पसारा आहे कपड्यांचा वगैरे तो बघायचा आहे, कारण कपड्यांचा पसारा घरात ना कधी संपत नाही, तर ते एक मला करायचं आहे. सो चलो स्टार्ट करूया. अरे पहा, असं बारीक कट करून घेतलेत ना, आता मिक्सरला लगेच ते बारीक होतील. अगदी एका मिनिटात मस्त झालेला आहे.
बाकीच्या सगळ्या वस्तू ना मी कालच सगळ्या भाजून वगैरे ठेवलेल्या आहेत तुपामध्ये आणि आता फक्त खोबरंच करायचं होतं, तर थोडं तूप टाकलं एक 2-3 चमचे आणि त्याच्यानंतर खोबरं घातलेलं आहे. आणि आता हे 2-3 मिनटं ना याला चांगलं परतून घेईल आणि गॅस फ्लेम जी आहे ना ती आपल्याला अगदी नॉर्मल ठेवायची, नाहीतर ना पटकन रंग बदलतो. आणि माझ्यासाठी ना आज एक खूप आनंदाची गोष्ट आहे, ती म्हणजे आज मुलांच्या एक्झाम्स लास्ट आहेत, म्हणजे एक्झाम संपत आहेत. थोडं माझ्या डोक्याला एकदम रिलीफ मिळालेलं आहे. म्हणजे मुलांचं जे कंटिन्यू करून घ्यायचं होतं ते आज शेवट झालेलं आहे. कारण सकाळची मुलं जी आहेत त्यांचा सकाळीच पेपर झाला आणि जी आता सकाळी मुलं आलेली त्यांचा दुपारी पेपर होणार, म्हणजे प्रायमरीच्या मुलांचा तो पण आता शेवट झालेला आहे. खूप बरं वाटतं, जेवढं मला आनंद मुलांना होतो ना तेवढाच आनंद मला पण झालेला आहे. चला हे रेडी झालं. तर आता ही दुसरी कढई ठेवते. ॲक्च्युली कढई मी जास्त एवढी वापरत नाही, भाज्या वगैरे धुण्यासाठी वगैरे लागतं ना म्हणून त्यासाठी ठेवते. पण आज आता ह्याचा उपयोग मला करावाच लागणार आहे, कारण मला आता ह्याच्यामध्ये ना गुळाचा थोडा पाक बनवायचा आहे. गूळ कुठे ठेवला आहे? गूळ हा ना ॲक्च्युली हळदी कुंकूला दिलेला गुळ आहे. अथश्री घेऊन आली होती द्यायला आणि मी ब्लॉग शूट केलेला, पण काय मला कळलंच नाही, ब्लॉग ना असा पूर्ण हँग झाला आणि फक्त माझा व्हॉइस येत होता आणि फक्त आमची चित्र दिसत होते. मग शेवटी मी तो डिलीट मारला. पण तिने घरी येऊन, म्हणजे काकी तुम्ही आल्या नाहीत हळदी कुंकूला म्हणून तिने घरी येऊन मला ते दिलं, तर खूप छान वाटलं. म्हणजे मुलं किती आवडीने फिरतात सगळीकडे हळदी कुंकू वगैरे असेल तर. आणि ना ज्या वेळेला मुलं येतात का नाही असं काही बोलवलं त्यावेळेला, तर आपण हळद कुंकू लावलं ना त्यांना, ते सुद्धा आपल्याला लावायला जातात. म्हणजे या गोष्टी ना लहानपणापासून कसं मुलं शिकतात.
तर आता कढई ठेवताना ना कढईला मी तूप लावते, कारण तूप लावल्यामुळे कढई अगदी नॉनस्टिकसारखी होते आणि जे काय आपण बनवू ना ते जास्त काय असं चिकटणार नाही. आणि इथे ना काल जे सगळं मी मिक्स करून ठेवलेलं, म्हणजे परवाच्या दिवशी ॲक्च्युली मी हे सगळं केलेलं आहे. कालच्या दिवसात पण मला करायचं होतं पण वेळ मॅनेज झाला नाही, म्हणून मग मी जे खोबरं होतं ना फक्त कापून ठेवून दिलेलं. आणि आता ना इथे सगळं मी व्यवस्थित पूर्ण मिक्स करते, कारण कसं गरम गरम भरलेलं होतं तर थोड्या गाठी वगैरे झालेल्या. आणि मनुके जे आहेत ना, काळे मनुके आणि साधे मनुके दोन्हीसुद्धा मी ह्याच्यामध्ये ग्राइंड केलेले आहे ना, त्याचे गाठी होत्या ते सगळ्या काढून आता मिक्सरच्या जारमध्ये टाकल्या, म्हणजे ते थोडं मिक्सरला ग्राइंड करून पुन्हा टाकता येईल. आणि गुळ ना इथे जो पाव किलो गूळ होता तर तोच घेतलेला आहे आणि त्याच्यातलं थोडंसं आता मला कमी वाटलं म्हणून मी पुन्हा ॲड केला.
हे जायफळ आहे, तर जायफळ मी त्याच्यामध्ये थोडंसं किसून घेते.
आणि इथे ना हे जायफळ आहे, तर जायफळसुद्धा थोडंसं मी घालते. तसं तर याच्यामध्ये आपल्याला हव्या त्या वस्तू आपण घालू शकतो. कोणतं एखादं पीठसुद्धा ॲड करायचं असेल तर ते तुपामध्ये भाजून ना ॲड केलं तरीसुद्धा छान एकदम मस्त लाडू वळतात. तर आता पुन्हा थोडंसं तूप लावते, कारण ना मी गूळ वाढवल्यामुळे काय झालं की गूळ साईडला पुन्हा एक्स्ट्रा वर येतं आहे ना, तर तिथेसुद्धा चिटकायला नको यासाठी थोडं तूप ॲड केलं. आणि तूप थोडं जास्त टाकलं की लाडू मस्त छान होतात आणि वळताना ना लाडू चांगले निघतात असे, म्हणजे ते अगदी ड्राय होतात ना तसे नाही होणार, खातानासुद्धा छान वाटतील. तर आता जे काय मिश्रण केलेलं आहे टोटल सगळं मी याच्यामध्ये ॲड करते, म्हणजे गुळाच्या पाकामध्येच एकत्र मिक्स करायचं. आणि गुळ ना फक्त मी सुटेपर्यंत हलवला आणि त्याच्यानंतर लगेच त्याच्यामध्ये घातले. असं आपल्याला काय एक तारी वगैरे काहीच करायचं नाही आहे. तर इथे आता हे मिक्सरमध्ये ना बारीकसुद्धा करून घेतलं, सगळं काही मी एकत्र करते. म्हणजे एका वेळेला ना या ज्या कढईमध्ये आहे तर त्या मिश्रणामध्ये मला वाटते 25 ते 30 लाडू आरामात होतील. आणि एका वेळेला तेवढेच केलेले बरे असतात, अगदी जास्त केले ना की मग खाऊन नंतर कंटाळा येतो आणि मग संपत नाही. त्यापेक्षा ना आपल्याला लागेल त्यावेळेला पुन्हा करता येतात. तर इथे पहा आता सगळं मिक्स झालेलं आहे आणि हलवताना थोडंसं साईडला पडलेलं ते सगळं मी आधी क्लीनसुद्धा करून घेतलं, कारण ना जर ते पडलं आणि खाली पायात आलं मग पायांना खूप चिकट चिकट लागतं, त्यामुळे कारण त्याच्यामध्ये डिंक असतं ना आणि जे हलीम आहे ना ते सुद्धा मग खूप चिकट वाटतं, त्यामुळे सगळं क्लीन करूनच घेतलेलं. तर इथे पहा आता लाडू वळायचे आहेत. कढई पुन्हा फ्लेमवरती ठेवली, कारण कढईला थोडंसं खाली जे लागलेलं होतं ते म्हटलं सगळं काढून घेऊया. आणि त्याला तूप पण असतं ना म्हणून सगळं पुन्हा टाकून थोडंसं हलवून घेतलं, कारण तूप सगळं जे काय असेल ते एकत्र येऊ दे म्हणून. आणि आता हे गरम आहे खूप, तर त्यामुळे खूप सांभाळून आणि करायचं, कारण कसं हाताला पटकन चिकटतं, काही वेळेला गुळाचा भाग असतो ना हाताला असा पटकन चिकटतो आणि खूप जास्त हाताला चटका लागतो. आणि त्यासाठी ना मग मी एक आयडिया केली, म्हटलं की चला हाताला ना प्लास्टिक घालून करूया. तर कधी-कधी ना असं आपण करतानाच आपल्याला आयडियाज येतात आणि त्या आपण फॉलो करून बघितल्या की त्याच्यातून रिझल्ट कळतो की व्यवस्थित होतंय का नाही. आणि ना मी मग प्लास्टिक टाकूनच बराच वेळ याचे ते लाडूसुद्धा बनवले आणि मला त्याचं एक छान असं ना बेनिफिट वाटलं.
की जे हलीम आहे ना, हाताने वळताना पूर्ण हाताला चिकटतं आणि नंतर लाडू वळायला जमत नाही. पण इथे मला तसं झालं नाही, म्हणून मी सगळे लाडू ना हातामध्ये प्लास्टिक घालूनच सगळे बनवले. आणि व्यवस्थित असे बनवून झाल्यानंतर सगळ्यात आधी म्हटलं की सगळं आपल्याला क्लीन करून घ्यायला हवं. जसं सांगितलं मी, पायाला नंतर मग ना चिकट वाटत जातं. सो हे पहा, मस्त आपले लाडू तयार झालेले आहेत. पण एक गडबड झाली की मी जो पाक बनवला ना, मला असं वाटतं की आधी तो पाक बनवण्यापेक्षा गूळ कापून ना मिक्सर ग्राइंडमध्येच बारीक केलं असतं, जर जे आपलं सगळं मिश्रण होतं ना त्याच्यामध्येच बारीक केलं असतं तर डायरेक्ट झाले असते. हे ना नंतर सुकत होतं आणि त्यामुळे मला 2 वेळा पुन्हा ते गरम करून घ्यावं लागलं. तर तुम्ही जर बनवत असाल तर असं करण्यापेक्षा ना ते चांगलं आहे, गूळ डायरेक्ट मिक्स करा आणि बनवा मस्त. आता हे पण टेस्टीच झालेलं आहे. तर आता मी दर्शनला एक देते आणि शुभारंभ करते याचा. चला, कसं झालं आहे?
छान.
छान. Okay, thank you.
Thank you.
तर सगळं झालेलं आहे. लाडू म्हणजे Finally माझे लाडू झाले आणि त्याचं मला एवढं समाधान वाटलं ना, कारण मी 2-3 दिवसापासून लाडू लाडू करते पण लाडू काय होत नव्हते, आज झाले. आणि आता इथे ना मी आलेले सगळं डस्ट माझं टाकण्यासाठी, त्याचं तेवढ्यात माझं लक्ष गेलं की थोडं धूळ वाटत आहे म्हणून ताबडतोब सगळं पुसून घेतलं. कारण ना स्पेशली असं क्लिनिंग करण्यासाठी तेवढा वेळ मिळत नसेल की दिसेल त्यावेळेला स्वच्छ केलं ना की मग सगळं होऊन जातं. क्लासहून आली आहे आणि 6:30 होत आलेले आहेत. तर मी आणि दर्शन आता पुन्हा चाललेलो आहोत गोरेगाव वेस्टला, म्हणजे माहेरी. आणि ते काय आहे तुम्हाला कळेलच, तर नक्की पूर्ण व्हिडिओ पहा. आणि चला आता मी खूप उशीर झालेला आहे, मी फटाफट जरा निघते आणि तिथे गेल्यानंतर मग तुमच्याशी पुढे बोलते. चलो. तर आता घरी गेल्यानंतर ना पुन्हा मी सारिकाबरोबर निघालेली आहे, कारण इथे आम्ही दोघं मिळून आलेले आहोत मार्केटला. थोडीशी शॉपिंग करायची होती, तर त्यासाठी सारिका आणि मी निघालो. आणि सगळीकडे ना आज valentine day म्हणून एवढी छान छान गुलाबाची फुलं, बुके वगैरे होती ना, खूप मस्त वाटलं. तर हे गोरेगाव स्टेशनचं मार्केट आहे आणि इथे ना खूप छान असा बाजार भरतो ना, तर इथेच आम्ही आलो. तर मला थोडे ड्रेससुद्धा छान वाटले म्हणून मी पाहायला घेतले, कारण कॉर्डसेट असेल ना की बरं पडतं, म्हणजे पायजमा आणि टॉप दोन्हीसुद्धा एकत्रच असतात. सगळं पाहिलं, सिलेक्शन केलं 2-2 ड्रेस. त्याच्यानंतर काय व्हावं तर दोन्ही ड्रेसला कॉलर होते, यासाठी Finally मी घेतलं नाही, कारण मला कॉलरचे ड्रेस ना तेवढे काही आवडत नाही. नंतर आम्ही इथे आलेलो आहोत शॉपमध्ये. इथे ना आम्हाला किशोरसाठी छान गिफ्ट घ्यायचं आहे आणि ते कशासाठी आहे तुम्हाला पुढे कळेल. सो तिथून आम्ही घेतलं आणि पुढे मी आली ना तर इथे छान छान देवारे होते आणि खरंच पाहून ना माझे पाय आतमध्ये दुकानात गेले आणि मी त्यांना सगळं विचारलं की तिला काय आहे.
तर खूप छान वाटतो मला अशा प्रकारचा देवारा आवडतो, बट माझं घर लहान असल्यामुळे ना काही वेळेला आपण हाऊस पूर्ण करू शकत नाही. बट पाहू इन फ्युचर ना नक्कीच मी तसा देवारा घेईन. आणि घरी येऊन पाहिलं तर छान एकदम मुलांनी डेकोरेशन केलेलं आहे. आणि मुलांना पण कसं वाटतं का नाही पप्पांचा वाढदिवस आहे तर चला आपण सुद्धा काहीतरी वेगळं करूया, म्हणून आम्ही येईपर्यंत ना त्यांनी छानपैकी एकदम पूर्ण डेकोरेशनच करून ठेवलेलं होतं. तर मी आणि सारिका मस्त मार्केट फिरून आलो आणि दर्शनसाठी किशोरसाठी दर्शन दर्शन बोलून दर्शनच येतं, तर किशोरसाठी आम्ही सरप्राईज आणलेला आहे म्हणजे सारिकाकडून. नवऱ्याचा वाढदिवस तो पण व्हॅलेंटाईन डेच्या दिवशी येणं म्हणजे काय सौभाग्य. तर तिने छान गिफ्ट पण आणलेलं आहे. तर आता ते नंतर त्याला देताना मी तुम्हाला दाखवेन. आणि खूप छान सुंदर असं डेकोरेशन पण ती करते. तर आज किशोरचा वाढदिवस म्हणून बघा आईने सुद्धा सुट्टी घेतलेली आहे, नाहीतर आई ना एकही सुट्टी लवकर घेत नाही. आणि हा आहे बर्थडे बॉय, नाही he is a boy.
आणि हे काय हार्ट बनवलंय ना, <laughs> कृष्णा सिद्धेशनी बनवलंय.
हॅलो.
केक पुरू वितळा लागी तू आई देख ना.
तर अशी गंमत झाली ना आता की आम्ही दिवे आहेत ना ते पूर्ण केकच्या अराउंड असे सजवले होते, पण उष्णतेमुळे ना केकचं जे क्रीम असतं ते वितळायला लागलं आणि खरंच एवढं एक चॉकलेट पूर्ण खाली उतरला असा. त्यामुळे मग आम्ही म्हटलं की चला आपण थोडं काहीतरी वेगळं करूया. मग आता दिवे जे आहेत ना ते काढले आणि केक मधोमध ठेवून मग साईडला पूर्ण दिवे असे आम्ही सजवायला घेतले.
हे नाही आले.
पण हे पण छान वाटत होतं. आणि त्यानंतर आता Finally किशोरला बसवलेलं आहे, कारण आज त्याचा स्पेशल डे आणि आज व्हॅलेंटाईन डे सुद्धा आहे, त्यात त्याचा वाढदिवस म्हणजे खूपच खास असा दिवस असतो आजचा.
तर ते किशोरची ओवाळणी केली आणि त्यानंतर ना सारिकाने सुद्धा ओवाळणी करायला घेतलेली आहे. आणि केक वगैरे कट करतो आपण, तरीसुद्धा ओवाळणी वगैरे करणं जी आपली परंपरा आहे ते आपण औक्षण करायलाच हवं. आणि खूप छान असे सगळ्यांबरोबर ना फोटोजसुद्धा काढले. आणि इथे ना एक छान अशी गंमत म्हणजे काय, तर आज ना किशोरचं औक्षण आम्ही तर केलंच केलं, पण दर्शनने सुद्धा केलं आणि त्यानंतर आमच्या सिद्धेशने सुद्धा केलं.
Bless you.
Happy birthday, Kishore. Happy birthday to you. बार बार दिल ये आए, बार बार दिल ये गाए, तुम जियो. Happy birthday to you, Kishore. Happy birthday to you, Kishore. Happy birthday to Papa. Happy birthday.
वाह, मम्मी उधर हो, मामी को उधर ही. हाँ, मस्त.
त्याची काही गरज नव्हती, तुम्ही आलात तेच मोठी गोष्ट आहे आमच्यासाठी. का त्रास घेतला तेवढा?
किशोरचा वाढदिवस खूप छान सेलिब्रेट झाला. त्याच्यानंतर आमचं जेवण वगैरे झालं. तर चला फ्रेंड्स, हा ब्लॉग मी इथे शेवट करते. आवडला असेल तुम्हाला तर प्लीज चॅनलला लाईक करा आणि तुम्ही नवीन असाल चॅनलमध्ये, आजच माझा व्हिडिओ पाहताय तर सबस्क्राईब नक्की करा, कारण असे छान छान ब्लॉग तुमच्यासाठी मी घेऊन येईन. भेटते पुन्हा, टिल then bye.